नमस्कार मित्रांनो, क्रिकेटमधील सर्वात श्रीमंत लीग IPL म्हणजे इंडियन प्रीमियर लीगच्या 17व्या सीझनला सुरुवात झालेली आहे आणि IPL साठी ये है इंडिया का त्योहार म्हणून जाहिरात सुद्धा केली जाते. परंतु काय आहे IPL मागचा खरा इतिहास आणि खरोखरच IPL हा इंडियाचा त्योहार आहे काय? चला बघूया या व्हिडिओमधून. 2007मध्ये कॅप्टन mahendrasingh dhoniच्या नेतृत्वामध्ये T20 world cup जिंकल्यानंतर भारतामध्ये T20 क्रिकेटला खूप प्रसिद्धी मिळालेली होती आणि याच गोष्टीचा फायदा घेत झी एंटरटेनमेंट कंपनीने ICL म्हणजे indian cricket लीगची स्थापना केली. परंतु BCCI कडून ICL league हे इलिगल असल्याचे सांगत BCCI कडून ते बॅन करण्यात आले आणि त्यानंतर 2008मध्ये BCCIचे तत्कालीन उपाध्यक्ष lalit modi यांच्याकडून IPL मॅचेसची घोषणा करण्यात आली. पूर्वी 5-5 दिवसांच्या टेस्ट मॅचेस व्हायच्या, त्यानंतर 50 ओव्हरच्या वन डे मॅचेस आल्या आणि 2003 साली T20 क्रिकेटची सुरुवात करण्यात आली. 2003 साली न्यूझीलंडचा क्रिकेटर मार्टिन क्रोला क्रिकेटच्या या शॉर्ट फॉर्मॅटची संकल्पना सुचली. इंग्लंड क्रिकेट बोर्डाला ती आवडली आणि त्यांनी ती प्रत्यक्षात सुद्धा उतरवली. ECBने आपल्या इंटरकॉन्टिनेंटल टुर्नामेंटसाठी T20 matches खेळायला सुरुवात केली आणि 13 जून 2003ला T20चा पहिला सामना खेळला गेला. त्यानंतर ICC म्हणजे इंटरनॅशनल cricket काउन्सिलची नजर T20वर पडली आणि तेव्हापासूनच इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये T20 matches खेळायला सुरुवात झाली आणि T20 क्रिकेटची डिमांड मात्र सगळीकडे वाढायला लागली होती, अगदी युट्यूबवरच्या शॉर्ट कंटेंट सारखी. भारतीय क्रिकेटमध्ये मात्र अमेरिकेतून परतलेल्या lalit modi नावाच्या व्यावसायिकाचा उदय होत होता. सांगितलं जातं की हा व्यक्ती अमेरिकेतील अमेरिकन स्पोर्ट्स लीग पासून आणि तिथून मिळणाऱ्या बक्कळ पैशांपासून खूप इम्प्रेस होता आणि अशाच प्रकारची क्रिकेट लीग भारतात सुद्धा झाली पाहिजे अशी संकल्पना त्यांनी BCCIला सुचवली. परंतु बाहेरील व्यक्ती काहीतरी सुचवतो या विचारातून BCCIने त्याला गंभीरपणे घेतले नाही. आपल्या गोष्टीला गांभीर्याने घेतले जात नसल्याचे पाहून त्याची क्रिकेट बोर्डावर जाण्याची धडपड सुरू होते आणि त्यानंतर 1991 साली हिमाचल प्रदेशच्या क्रिकेट असोसिएशनच्या बोर्डावर तो निवडून येतो. त्यानंतर पुढे तो पंजाब क्रिकेट असोसिएशनचा उपाध्यक्ष होतो आणि 2005 साली राजस्थान क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष बनतो. 2005 मध्ये राजस्थान क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष झाल्यानंतर 2005 मध्येच होणाऱ्या BCCIच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकांमध्ये तो राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Sharad pawar यांची मदत करतो. जगमोहन रेड्डी यांना हरवून Sharad pawar BCCIचे अध्यक्ष होतात आणि त्या बदल्यात lalit modi यांना BCCIचे उपाध्यक्षपद देण्यात येतं. BCCIचा अध्यक्ष झाल्यानंतर हा व्यक्ती पुन्हा आपल्या आयडियावर काम करायला लागतो आणि अमेरिकेत भरवण्यात येणाऱ्या बास्केटबॉल लीग प्रमाणेच भारतात सुद्धा क्रिकेटचे सामने भरवल्यास त्याला ऑडियन्सचा चांगला प्रतिसाद मिळू शकतो या हेतूने 2008 साली IPLची घोषणा करण्यात येते. परंतु IPLच्या अगोदरच झी एंटरटेनमेंट कंपनीकडून ICLची सुरुवात करण्यात आली होती आणि त्यामुळे मात्र BCCI कडून ICL या स्पर्धेला अनधिकृत ठरवण्यात आलं आणि या स्पर्धेत जे खेळाडू भाग घेतील त्यांना BCCI कडून कुठलाही पाठिंबा देण्यात येणार नाही आणि त्यांचा देशातील आणि विदेशातील कुठल्याही सामन्यांसाठी विचार करण्यात येणार नाही असं BCCI कडून घोषित करण्यात येते. आता इंडियन प्लेयर्स बरोबरच जगभरातील दिग्गज खेळाडू IPL मध्ये खेळवायचे होते आणि त्यासाठी लागणार होती ती त्या त्या देशाच्या क्रिकेट बोर्डांकडून परमिशन.
आणि त्यासाठी IPLचे संस्थापक lalit modi यांनी त्या त्या देशाच्या cricket बोर्डांना बक्कळ रक्कम त्यांच्या तोंडात टाकली आणि त्यामुळे त्या देशातील खेळाडूंना त्या cricket बोर्डांकडून परमिशन देण्यात आली. आजपर्यंत जे खेळाडू एकमेकांच्या विरोधात खेळत होते ते आता एकत्र खेळणार होते आणि त्यामुळेच IPLच्या सामन्यांना मात्र अधिकच रंगत आली होती. आणि त्यानंतर IPLच्या 8 टीम्स बनवण्यात आल्या आणि पहिल्याच सीझनमध्ये कॅप्टन mahendrasingh dhoniला Chennai super किंगने 6 कोटी रुपयात विकत घेतले. 2008मध्ये IPLचा पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध royal challengers Bangalore यांच्यामध्ये झाला आणि या पहिल्याच सामन्यात न्यूझीलंडच्या ब्रेंडन मॅक्युलमने केवळ 73 बॉल्समध्ये 158 रनांची धमाकेदार खेळी केली होती आणि त्यामुळेच IPLचं भविष्य मात्र उज्ज्वल असणार आहे हे स्पष्ट झालं. lalit modi यांनी सुरू केलेली IPL प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच त्यांच्या करिअरला मात्र वेगळेच वळण लागले. lalit modi 2 वर्ष IPLचे आयुक्त राहिल्यानंतर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जाते आणि त्यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात येते आणि सध्या त्यांच्यावर CBI कडून मनी लॉन्ड्रिंगसह भ्रष्टाचाराचे खटले चालू आहेत. मित्रांनो, असा होता IPLचा इतिहास आणि सध्याची स्थिती पाहिल्यास मात्र BCCIला IPLचे मीडिया राईट्स विकून प्रचंड पैसा मिळते आणि IPL संघांना सुद्धा जाहिराती करून प्रचंड पैसा मिळतो आणि IPL मधील खेळाडूंना वेगवेगळ्या ब्रँड्सचे प्रमोशन्स आणि जाहिराती करून बक्कळ पैसा मिळतो. परंतु देशातील तरुण मात्र याच्या नादाखाली आपला पैसा आणि वेळ दोन्ही खर्च करतो. आज ड्रीम 11, माय 11 सर्कल आणि माय टीम 11 सारखे अनेक cricket फॅन्टसी ॲप्स आलेले आहेत आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आपण ज्या क्रिकेटर्सना आपले हिरो मानतो तेच या ॲप्सच्या जाहिराती करून तरुणांना त्यामध्ये ओढून घेतात. संध्याकाळच्या वेळेला गावागावामध्ये तरुण मुलं ग्रुप बनवून IPL मॅचेसचा आनंद घेताना दिसतात आणि त्याच्या मागूनच ते ड्रीम 11 सारख्या बेटिंग ॲप्सचा वापर करताना सुद्धा आढळतात. इंडियन प्रीमियर लीग ही निसंशयपणे जगातील सर्वात प्रसिद्ध आणि किफायतशीर cricket स्पर्धांपैकी एक बनली आहे. परंतु क्रिकेटच्या या ग्लॅमर मागे मात्र सट्टेबाजीचे प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळे अनेक मानसिक आणि सामाजिक समस्या निर्माण होत आहेत. मागील काही सीझन्समध्ये IPLमध्ये मॅच फिक्सिंग आणि भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरण समोर आले आहे. त्यामुळे खेळामध्ये निष्पक्ष स्पर्धेची भावना कमी होते आणि खेळाच्या अखंडतेसोबत तडजोड केली जाते. एकंदरीत तुम्हाला IPL बद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.